वेगवेगळे मुद्दे यायला लागले व मुंबईचा महापौर कोण होणार असा मुद्दा देखील आला मी परवा स्पष्ट सांगितलं आता आमच्या एकनाथराव शिंदेजींनी देखील स्पष्ट सांगितलं मुंबईचा महापौर महायुतीचाच होणार मुंबईचा महापौर हिंदूच होणार आणि मुंबईचा महापौर मराठीच होणार पण पण परवा वारिस पठान बोलून गेले मुंबई मे वाली मेयर बनेगी आम्हाला वाटलं आता मराठी माणसाबद्दल बोलणारे तुटून पडतील पण मला समजलंच नाही अचानक भोंग्याचे सेल डाऊन झाले सकाळचा भोंगा बोलेनाच नाच विचारलं तर तो तोंडातन शब्दच निघेना एक जण यांच्यातला बोलायला तयार नाही हे त्याचं उत्तर देण्याकरता देखील तयार नाही आता आम्हालाच त्यांना चार्ज करावं लागेल तर कदाचित या भोंग्यातनं आवाज निघतील आणि म्हणून त्यांच्या छातीवर उभं राहून सांगतो या ठिकाणी महापौर हिंदूच बनेल या ठिकाणी महापौर मराठीच बनेल